यात्रेमध्ये सासनकाठी खांद्यावर घेऊन चालणं आणि तोरण्या सांभाळणं हे अतिशय कौशल्याचं काम असतं. संध्याकाळी 5 वाजता नाथांची आरती होऊन नाथांची पालखी श्री यमाई मंदिराकडे प्रस्थान करते. नाथांच्या पालखीबरोबरच नाथांचा मानाचा घोडा, उंट, वाजंत्री, देव, सर्व पुजारी यासह सर्व भक्तजन यमाई मंदिराकडे प्रस्थान करतात. दरम्यान पालखी चौथऱ्यावर थांबून विसावा घेते आणि सूर्यास्तानंतर हिलाल दिवटीच्या प्रकाशात नाथांची पालखी यमाई मंदिराकडे प्रस्थान करते आणि यमाई मंदिरासमोर सदरेवरती नाथांची पालखी विराजमान होते. यानंतर जमदग्नी स्वरूप कट्यारीसोबत श्री यमाई म्हणजेच रेणुका देवीचा विवाह सोहळा संपन्न होतो. विवाह सोहळा झाल्यानंतर नाथांची पालखी परत मंदिराकडे प्रस्थान करते. प्रदक्षिणा करून नाथांची पालखी सदरेवर विराजमान होते आणि यानंतर तोफेची सलामी होऊन यात्रेची सांगता होते. या ज्योतिबाच्या यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविक दरवर्षी कोल्हापुरात येतात. यात्रेच्या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात. चैत्र यात्रेत गुलाल, खोबरं, बंदी नाणी याची पालखीवर होणारी उधळण ही अनोखी असते. सासनकाठे 40 फूट उंचीच्या असतात. भर उन्हात तरुण वर्ग गुलालात चिंब होऊन नाचतो. सर्वांच्या मुखात ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अखंड गजर असतो, तर संपूर्ण डोंगर गुलाबी रंगाने रंगून गेलेला असतो. या यात्रेत भाविक भक्तांसह देवस्थान समिती, पोलीस प्रशासन प्रत्येकजण देवाची सेवा बजावत असतो.
देवा चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.